आज उमेदवार वेगवेगळे उभे राहतात, तो त्यांचा अधिकार आहे. आज अतुल अतिशय उत्तम पद्धतीनं काम करणार आहे. माझी तुम्हाला विनंती, इथे एवढ्या माझ्या मायमाऊली बसल्या, त्यांच्याकरता अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही काही योजना आणायचं ठरवलं. मी, एकनाथराव, देवेंद्रजी, आमचं बजेट होतं 6.5 लाख कोटीचं. अधिकाऱ्यांना विचारलं, पगाराला, पेन्शनला आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज द्यायला किती कोटी रुपये लागतात? ते म्हणले 3 लाख ते 3.25 लाख कोटी रुपये त्याला जातील. झाले, निम्मे पैसे गेले. मी त्यांना म्हणलं की बाबा, मला काही करायचंय, पण माझ्या शेतकरी बांधवांच्या करता, आमच्या तरुण तरुणींच्या करता, मुख्यमंत्र्यांची, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची इच्छा आहे की आणि माझ्या मायमाऊलींच्या करता काही निर्णय घ्यायचे. साधारण 75,000 कोटी रुपयाचे आम्हाला लाभ ह्याच्यातून द्यायचा आहे आणि मग राहिलेल्या पैशामध्ये आपण त्या ठिकाणी बचत करू आणि त्याच्यातून राज्याची अर्थव्यवस्थेला कुठेही अडचण येणार नाही. राज्य सक्षम आर्थिक बाबतीमध्ये राहील. विरोधकांनी किती आरोप केले की माझ्या तिजोरीची दिवाळखोरी निघाली, कंगाल केलं राज्याला, कर्जबाजारी केलं, काही यांना कळत नाही. अरे तुम्हाला जास्त कळते का? आम्ही काय गोट्या खेळायला आलो? आम्ही तिथं 10वा अर्थसंकल्प सादर केला. जुन्नरकरांनो, काही पहिला नव्हता केला. 10 वर्षाचा अनुभव काही कमी आहे? 10 उन्हाळे पावसाळे जास्त बघितले होते ना अर्थसंकल्पाच्या बाबतीमध्ये. इतर पण तज्ञांना विचारलं, ते म्हणले ठीक आहे दादा, बचत केली 10-12 टक्क्याची तर 75,000 कोटी बाजूला निघू शकतात. आणि मग माझ्या मायमाऊलीच्या करता दर महिन्याला 1,500 रुपये द्यायचा निर्णय झाला. काही काहींना दिवाळीच्या आधी पाचही महिन्याचे 7,500 रुपये मिळाले. मिळाले की नाही? मिळाले. त्याच्यामध्ये आम्ही बोलतो तसं वागतो. आमचे विरोधक म्हणले कुठले देत आहेत, चुनावी जुमला आहे, त्यांच्याकडे काही नाही. आता तुमच्याकडेच आहे, आम्ही काय मोकळेच होत काय? त्यामध्ये आम्ही ते दिले. दिल्यानंतर माझ्या मायमाऊली खुश झाला, दिवाळी चांगली झाली, रक्षाबंधनला पण दिले, भाऊबीजेला त्याच्या ह्याच्यामध्ये अक्षरशः राखी बांधलेले, संपूर्ण हात त्या ठिकाणी भरलेले. अशा पद्धतीनं आमच्या सगळ्या बहिणींनी आमच्यावर अपार अशा प्रकारचं प्रेम केलं, आम्हाला पाठिंबा दिला. या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी बघत आलेलो. मित्रांनो, माझ्या मायमाऊलींनी एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही. हो का? ही फोटो, हा फोटो. या एवढं आम्ही जन्माला आल्यापासून आजपर्यंत एवढ्या कुठल्या बहिणींनी आम्हाला राख्या बांधल्या नाही. आमचा उच्चांक झाला, आम्ही खुश झालो, कारण आमच्या बहिणीच्या चेहऱ्यावर हसू दिसत होतं, समाधान दिसत होतं, आनंद दिसत होता. आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्याला हेच पाहिजे होतं, दुसरं नव्हतं पाहिजे आम्हाला. त्याच्यात दुसरं सुख कशात आहे? अरे इतके दिवस आपण यांना कधी काय दिलं? जा अर्थात तू जरा जास्त मताधिक्याने निवडून आणावं लागतं. मी त्यामध्ये मी आपल्याला सांगतो की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे सगळं करत असताना विरोधकांनी टीका केली, एक देऊन देऊन किती दिले? 1500 रुपये. अरे दिवसभर काम केल्यानंतर ज्याची संध्याकाळची चूल पेटते त्याला 1500ची किंमत आहे. तुम्हाला काय माहिती 1500ची किंमत? तुम्ही 96 सत्तेवर असताना 1.25 रुपया पण दिला नाही आणि आम्ही 1500ची तुम्ही काढता. ही तुमची अवकात. या पद्धतीनं तुम्ही आम्हाला शिकवता. आणि नंतर कोर्टात गेले बंद करायला, नंतर म्हणले ते द्या. अरे बहिणींना पैसे मिळतात, जात पात धर्म काही बघितला नाही. सगळ्या बहिणी, सगळ्या समाजाच्या, आम्ही भेदभाव करत नाही, आम्ही सर्वांना घेऊन जातो. ही आमच्या शिवशाहू फुले आंबेडकरांची शिकवण आहे आणि ह्या पद्धतीनं आम्ही सगळेजण पुढे चाललो. मुली शिकत नव्हती, कॉलेजमध्ये काढल्या जायच्या, आम्ही 50% त्यांचं शिक्षणाची फी द्यायचो. काही आई वडील आले, आम्हाला 50% देखील भरता येत नाही. मुख्यमंत्र्यांना आम्हाला भेटले आणि म्हणले काय सांगावं, सरकारने फक्त 50% गरिबाच्या मुलींना कॉलेजच्या शिक्षणाच्या करता देण्याचा निर्णय घेतला, पण आमच्या मुलीनं राहिलेले 50% आम्हा आई वडिलांच्याकडे नसल्यामुळं मुलीने स्वतःचा जीव दिला. काय आम्हाला वाटलं असेल का? तर ती गरिबाच्या घरामध्ये जन्माला आली म्हणून. त्याच्यानंतर एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी बसलो, म्हणलं चला 50% किती द्यावे लागतात? 3000 कोटी रुपये द्यावे लागतात. म्हणलं अजून 3000 कोटी, 6000, 6000 कोटी रुपये दिले तर माझ्या महाराष्ट्रातल्या गरीब घरामध्ये जन्माला आलेल्या मुलींना कॉलेजचं शिक्षण फ्री होणार आहे ना? होणार आहे. तोही निर्णय घेऊन टाकला. शेवटी राज्य जनतेच्या भल्याकरता चालवायचं असतं. हे दोन निर्णय घेतले. जन्माला आलेली मुलगी की 18 वर्षाची होईपर्यंत 1,01,000 रुपये टप्प्याटप्प्याने आम्ही तिला देतो, तो निर्णय घेतला. 3 गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतला. आम्ही निर्णय घेत होतो, महिला समाधान व्यक्त करत होत्या, आनंद व्यक्त करत होत्या. जाईल तिथं सभेला. अहो आतापर्यंत माझ्या एवढ्या जुन्नरमध्ये सभा झाल्या, एवढ्या महिला तर मी कधीच बघितल्या नाही.
आता ही कमी पडली, ह्या जास्त झाल्या. आता तुमचं संपलं, आता ह्यांचं. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु आम्हाला टीका केली ना, अरे त्यांच्या लाडक्या बहिणी आणि भाऊ तर काय दोडके झाले वाटतं, काहीच दिना भावांना. आम्ही तिकडे आलो, 3, 5, 7.5 ह्या मोटराचं वीज बिल माफ करायचं. आकडे मागवले देवेंद्र मी आणि एकनाथरावांनी. 44 लाख शेतकरी, 15,000 कोटी रुपये वर्षाला लागणार. म्हणलं वीज फुकट मिळणार आहे ना त्यांना, 15,000 कोटी रुपये देऊ, कारण 75,000 कोटी बाजूला काढले होते, त्यांना 45,000 कोटी, तुम्हाला ते 15,000 कोटी. त्याच्यामध्ये माझ्या स्टायपनला 6,000, 8,000, 10,000, त्याच्यामध्ये 8,000 कोटी, गॅस सिलेंडरला 2,000 कोटी, असा सगळा हिशोब 75,000 कोटीचा जुळवलेला होता. त्याच्यातून तुमचे 15,000 कोटी रुपये भरले. तुम्हाला झिरोची बिल आली का? आली. राहिलेल्यांना पण येतील, आचारसंहितेमध्ये अडकलं असेल. मागचं बिल द्यायचं नाही, चालू बिल.